मऊ लुसलुशीत ओल्या नारळाच्या वड्या कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी मी इथे एक बाऊल ओल्या नारळाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खोबऱ्याचा काळा पूर्ण भाग काढून त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. आता हे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचे आहे. बारीक केलेलं खोबरं एका भांड्यात काढून घेऊन अशाच पद्धतीनं राहिलेलं खोबरंसुद्धा बारीक करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता सगळं खोबरं बारीक करून झालेलं आहे. आता बारीक केलेलं खोबरं एका वाटीने मोजून घेऊया. बारीक केलेलं खोबरं तीन वाट्या भरलेलं आहे. तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तरी त्यासाठी आपल्याला साखर त्याच वाटीने दोन वाटी साखर घ्यायची आहे. तर इथे मी तीन वाटी बारीक केलेलं खोबरं, दोन वाटी साखर, एक वाटी खवा घेतलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. लगेचच बारीक केलेलं खोबरं घालून घ्यायचं. अगदी काही सेकंदच हे खोबरं परतून घ्यायचं. लगेचच त्यामध्ये खवा घालून घ्यायचा. खव्याच्या अशा पद्धतीने गुठळ्या मोडून खोबऱ्यामध्ये पूर्ण खवा मिक्स करून घ्यायचा. एक मिनिटभर हे मिश्रण परतून घ्यायचं. एक मिनिटांनी यामध्ये लगेचच साखर घालून घ्यायची. साखर घातल्यानंतर हे मिश्रण सतत हलवत राहायचं.
तुम्ही पाहू शकता यातील साखर विरघळायला लागली आहे. या वड्या बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. अगदी चार ते पाच मिनिटात वड्या बनवून तयार होतात. आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची. परत थोडा वेळ परतून घ्यायचं. मी इथे पोळपाटाला तूप लावून घेतलं आहे. तुम्ही वडी ताटात सुद्धा करू शकता. आता आपण हे मिश्रण वडीसाठी तयार झालं आहे की नाही ते चेक करूया. तर आपली बोटे थोडी पाण्याने ओली करून घ्यायची आणि या मिश्रणातील थोडं मिश्रण घेऊन गोळा बनवून बघायचा. हा गोळा जर आपल्या हाताला चिकटला तर हे मिश्रण तयार झालेलं नाही. पुन्हा हे मिश्रण अजून एक मिनिटभर परतून घ्यायचं. परत अशाच पद्धतीने चेक करायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही. तर वड्यासाठी मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे तयार झालेलं मिश्रण तूप लावलेल्या पोळपाटवर काढून घ्यायचं. वड्या करण्यासाठी हे तयार केलेलं मिश्रण गरम असल्यामुळे हे पोळपाटवर पसरवण्यासाठी अशा प्रकारे एका वाटीला तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते मिश्रण वाटीला चिकटणार नाही. तरी वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व मिश्रण पोळपाटवर पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण पसरवायचं नाही. जास्त पातळ केलं तर वड्या काढताना तुटतात. तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण अशा प्रकारे पसरवून झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या कापायला घेऊया. मी इथे शंकरपाळीच्या आकाराच्या वड्या तयार केल्या आहेत. थोडं गरम असतानाच वड्या कोणत्या आकारामध्ये कापायच्या आहेत त्या आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या आणि हे पूर्ण थंड व्हायला ठेवून द्यायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर अशा प्रकारे कट केलेल्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. मिश्रण गरम असतानाच आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये वड्या कट करायच्या, त्यामुळे मिश्रण थंड झाल्यावर वड्या कापायला सोपं जातं. अशा प्रकारे ओल्या खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या वड्या कमीत कमी दोन महिने तरी खराब होत नाहीत. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तयार झाल्या आहेत मऊ लुसलुशीत ओल्या नारळाच्या वड्या.